नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाचे नवरात्र म्हणजे काय किंवा मग चंपाषष्ठीचा उत्सव का व कशा पद्धतीने साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर खंडोबा हे अनेक कुटुंबातील कुलदैवत आहे, म्हणूनच खंडोबाचे नवरात्र हा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या ठिकाणी खंडोबाची मंदिरे आहेत किंवा मग सगळ्यात खंडोबाचं जे महत्त्वाचं स्थान आहे म्हणजेच जेजुरी, तर या ठिकाणी खंडोबाचे नवरात्र हा उत्सव आणि चंपाषष्ठीचा उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. तर हा उत्सव का साजरा होतो? तर खंडोबाला मणी आणि मल्लाचा या दिवशी वध केला होता, म्हणूनच त्यांना मल्हारी हे नाव पडलं आणि त्यामुळेच मल्हार किंवा मग मैलार तर म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतातील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारे म्हणूनच त्यांना खंडोबा हे नाव पडलं. स्कंद पर्वतावरील श्री शंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यासाठी आले आणि त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले. हा श्री शंकराचाच अवतार आहे म्हणून खंडा मंडित झाला, म्हणूनच त्यांना खंडोबा अशा नावाने सर्वत्र लोक ओळखू लागले. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर खंडोबांनी मणी आणि मल्ल यांचा वध केला आणि हा जो काळ आहे वध करण्याचा काळ आहे किंवा मग जे युद्ध झालं तर ते अहोरात्र पाच दिवस युद्ध झालं आणि सहाव्या दिवशी खंडोबांनी मणी आणि मल्लाचा वध केला. म्हणूनच आपण खंडोबाचं हे षडरात्री व्रत करतो किंवा मग नवरात्र करतो. तर मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून खंडोबाचं घट बसवला जातो किंवा मग आपल्या कुळाचाराप्रमाणे खंडोबाची उपासना केली जाते. विशेषतः महाराष्ट्रामध्ये ही उपासना खूप मोठ्या प्रमाणात केली जाते, कारण महाराष्ट्रामध्ये कुलदैवत म्हणून खंडोबाचे खूप मोठे स्थान आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यात खंडोबाची जास्तीत जास्त उपासना होते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मनी आणि मल्लांचा वध करून लिंगत्व रूपाने जेजूरगडावरती प्रकट झाले.
नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी हा उपवास सोडला जातो. ज्या पद्धतीने नवरात्रामध्ये दुर्गा देवीचं व्रत केलं जातं ते नऊ दिवस असं असतं, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी हे सहा दिवस खंडोबाचं नवरात्र साजरं केलं जातं. सहा दिवस देवापुढे नंदादीप तेवत ठेवला जातो. देवाला बेल, भंडारा, दवना, झेंडूची फुले ही वाहिली जातात आणि खंडोबाच्या उपासनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे स्थान ज्याला आहे तो म्हणजेच भंडारा. भंडारा म्हणजेच हळदीची पूड जी खंडोबाला अतिशय प्रिय आहे. ज्या पद्धतीने आपण हळदी कुंकू वाहतो त्याच पद्धतीने खंडोबाला भंडारा वाहिला जातो किंवा मग उडवला जातो किंवा उधळला जातो. खंडोबाच्या कुलधर्मासाठी किंवा मग कुळाचारासाठी चंपाषष्ठी या दिवसाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. या दिवशी ठोंबरा म्हणजेच दो जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घातलं जातं, त्यालाच ठोंबरा असं म्हटलं जातं. किंवा मग काही ठिकाणी कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थात नैवेद्यामध्ये जरूर दाखवले जातात. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा सुद्धा विधी आहे. तर तळी भरणे म्हणजे काय, तर एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण उचलले जाते. तेव्हा सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून ही तळी उचलली जाते. नंतर दिवटी किंवा बुदली घेऊन देवाची आरती केली जाते. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे याची उधळण केली जाते आणि प्रसाद वाटला जातो. तर चंपाषष्ठीला ज्या पद्धतीने रोडग्याचा किंवा मग वांग्याच्या भरिताचा मान आहे तेवढाच तळी भरण्याला सुद्धा खूप महत्त्वाचा मान आहे. देवाला तळी भरणे हे खूप प्रिय आहे, त्यामुळेच चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची तळी भरली जाते, आरती केली जाते. रविवार हा खंडोबाचा अत्यंत प्रिय दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी किंवा मग महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानल्यामुळेच रविवारला महत्त्व आले आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाना यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा हे देव ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणी आणि मल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने या भूतलावरती किंवा पृथ्वीवरती प्रगट झाले. म्हणूनच आपण हा चंपाषष्ठीचा उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा करतो.
आता आपण पाहूयात की चंपाषष्ठी हा उत्सव साजरा करण्यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे. तर पूर्वी मनी आणि मल्ल या दैत्याने लोकांचा खूप छळ मांडला होता. तेव्हा शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या दैत्यांशी खूप मोठे युद्ध केले आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनामध्ये मणी आणि मल्ल या दैत्यांचा वध केला. तेव्हापासूनच आपण ही षष्ठी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते किंवा मग आपण साजरी केली जाते. मणिमल्ल दैत्याचा वध केला म्हणून शंकराला मल्हारी हे नाव पडले. मल्ल अरी म्हणजेच मल्ल नावाच्या दैत्याचा शत्रू, म्हणूनच आपण मल्हारी मार्तंड खंडोबा खंडेराय या नावाने आपण देवाला संबोधतो. एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुळाचार म्हणून केला जातो. एका अर्थाने आपण ही शिवपूजा म्हणून सुद्धा शिवशंकराची किंवा खंडोबा देवांची पूजा करू शकतो. यावर्षी एकवीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष महिना सुरू होत असून त्या दिवशी हे नवरात्र सुरू होणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबर या दिवशी षष्टी म्हणजे चंपाषष्ठीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. तर ही संपूर्ण चंपाषष्ठीची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच भेट द्या.